नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुद्धा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. व्यवहाराला बसल्यानंतर कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहाराला बसल्यानंतर कमी जास्त होईल. आपण समोर पाहू शकता महिंद्रा 555 DI. हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरचे टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 6/16चा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. हा ट्रॅक्टर फक्त 270 तास चाललेला आहे. अतिशय कमी वापर झालेला असा हा ट्रॅक्टर आहे. ह्याही बाजूने तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो कसा आहे तो. समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. महिंद्रा 555 DI. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. महिंद्रा अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2023चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर फक्त 270 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 8 लाख रुपये. किंमत आहे 8 लाख रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, फार्मट्रॅक 65 EPI. हे मॉडेल 2014चे आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असा बंपर आहे आणि समोर बाजूस वेटसुद्धा आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 7/50 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर 14/9/28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो.
फार्मट्रॅक 65 EPI. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. पुढील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर फार्मट्रॅक 65 EPI हे मॉडेल 2014चे आहे. 55 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चे आहे. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,50,000 रुपये. किंमत आहे 3,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा -1 555 DI. हे मॉडेल 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर 600 तास चाललेला आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला असा हा ट्रॅक्टर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 750 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. आपण टप पाहू शकता, एकदम मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. तसेच कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. 16 9 28चा टायर आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 750 16चा आहे. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे. तर महिंद्रा अल्ट्रा -1 555 DI हे मॉडेल 2022चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 750 16चे आहे. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. चारही टायर MRFचे आहेत आणि हा ट्रॅक्टर फक्त 600 तास चाललेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 7,80,000 रुपये. किंमत आहे 7,80,000 रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. व्यवहार बसल्यानंतर कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.